चला मित्रांनो, फायनली बघा आपल्या प्रवासाला आपण निघालोय.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time.
एवढे खुश झाले. बघा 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 नो, यस यस, मेरा नाम ही फोटोग्राफर है. ओके देखा वीडियो
अच्छा वीडियो है, लाइक सब्सक्राइब करना इस चैनल को. अच्छे भैया है विजय भैया.
सही बात. भावानो हे बघा फायनली राजस्थानमध्ये एंट्री केलेली आहे. फिरून बघा 111. हा भावानो फायनली आपण पोहोचले बघा राजस्थानला. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आपण थांबलेलो बरोबर धाब्यावरती आणि बरोबर अर्धा किलोमीटरवरती आहे बघा हा मस्तपैकी फूड मॉल आहे आणि फूड मॉलचं नाव आहे अविराही. आणि एवढी चांगली सोय आहे ना भावानो, सकाळी पहिली झोप झाली मस्तपैकी चांगली, 5 ते 6 तासाची चांगली झोप झाली. जरा व्हिडिओ एडिट करत होतो पण जरा व्हिडिओ एडिट करता करता अशी झोप झाली की डायरेक्ट सकाळीच उठलो. पण बरं झाला, थोडासा रात्री जरा त्रास झालेला खोकल्याचा, पण आता एकदम फाईन, खूप छान झोप झाली आहे. तर मित्रांनो हे बघा आपली गाडी पार्किंग लावली आहे आणि जरा चाललो तिकडे चहा पियाला. चला चहावर पिऊया आणि आपल्या दुसऱ्या भागाला आपण सुरुवात करूया पंजाबच्या एपिसोड 2ला. तर चला त्या पहिले चहावर पिऊया मस्त की फ्रेश वगैरे झालेलं मस्त की. बघा फक्त आंघोळीची इथे सगळं चांगली सोय आहे पण थंडी भरपूर आहे. चहा घेतली आणि पटकन बाहेर आलो आहे बघा असं पाळण्यावरती चहा पिऊया, बघूया कशी टेस्ट आहे. भारी भारी भारी. चहावर मस्त पिऊन आपल्याला आजच्या दिवशी बरोबर गाठायची आपली बॉर्डर, आपली म्हणजे बरोबर गुजरातची बॉर्डर क्रॉस करायची आहे आणि आपल्याला एंट्री करायची ती म्हणजे आपल्याला राजस्थानमध्ये. चहा पिऊया आणि मस्तपैकी आपला प्रवास एन्जॉय करूया आणि आपले चांगली डिलिव्हरीवर आपले द्यायचे आहेत, ते सुद्धा आपलं खूप मोठं काम आहे, लाखामोलाचं काम आहे, तो पार पाडूया. कारण आपल्या गाडीमध्ये कमीत कमी सांगतो तुम्हाला 1800 ते 2 टन वजन आहे. चेक केला नाही पण आपल्या गाडी चालवताना आपल्याला बरोबर अंदाज येतो की किती वजन आहे किती नाही. तर पहिला आपण गाडी खाली करून घ्या. चला इथेच अर्धी मला वाटते अर्धी गाडी खाली होईल गुजरातमध्ये. चहा पिऊन पटकन निघूया. चला चला मित्रांनो फायनली बघा आपल्या प्रवासाला आपण निघालो आहे आणि हा बघा हायवे आहे, ढोलेरा राजकोट हायवे. अरे वा, सकाळ सकाळ आपल्या देवाचं दर्शन. हे बघा आपले गोमाता. अहो इथे गाड्या ना लय स्पीडला चालतात, लय म्हणजे लय. रात्री तर डायरेक्टली अप्पर ठेवून चालतात, डायरेक्टली टिप्परचा विषयच नाही येते, डायरेक्टली तो डोळ्यावरती आपली लाईट येते. पण त्याच्यामुळे विचार केला की रात्रीसुद्धा मला भरपूर झोप येत होती, पण थोडीशी चुकी झाली. जरा पुढे जर अजून 500 मीटरवरती आलो असतो तर आता जिकडे आपण थांबलेलो फ्रेश व्हायसाठी तो मस्त चांगला मस्त की एक फूड मॉल होता. आपण आता आलो आहे बघा कादीपूर ढोलेरा.
तुमचा रस्ता बरोबर आहे, तुमचा रस्ता माझा क्लोज करतो.
हे बघ इथेच कुठेतरी शाळा आहे, जरा चेक करूया. अनो हे बघा कशी कचकचीत गाडी.
भरलेली होती. ह्याच्यातला काही जो किरकोळ सामान होता तो आपण बघा या शाळेमध्ये दिलेला आहे. आता इथनं बरोबर जवळजवळचे लोकेशन आहेत, पण आपल्याला आजच्या दिवसात बरोबर प्रवास जरा बॉर्डरपर्यंत खेचायची गाडी, कारण हे बघा इधर भावनो गुजरातमध्ये आलो आणि आपला फॅमिली मेंबर भाई देखो ये अपना फैमिली मेंबर है.
हिंदी बोलना हो,
तो हाँ, कैसा कैसा हिंदी नहीं, मैं मराठी बात करता हूँ क्योंकि मैं महाराष्ट्र हूँ उधर से.
हिंदी बोलने का.
आपको वीडियो कैसा लगा?
अच्छा वीडियो है, लाइक सब्सक्राइब करना इस चैनल को.
देखा वीडियो?
अच्छे भैया है, विजय भैया है, अच्छे है, बहुत मेहनत करते हैं अपने ट्रैवलिंग में.
सही बात है. <laughs> सही में सही में. आपला ॲक्च्युली हा इथे आल्यानंतर यांनी लगेच आपल्या चॅनलवरती बघितला, लगेच सबस्क्राईबसुद्धा केला. याला खूप छान व्हिडिओ वगैरे आपले आवडले तर तुम्हालासुद्धा व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करा आणि शेअर करा. आणि लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर आहेत ते सुद्धा लवकर वाढले पाहिजे. आपली गाडी तर चला आपण इथनं निघूया. Bye, thank you so much bye. आता बरोबर ढोलेराची इथे आहे भावनगर धनधुका या साईडला चला.
50 मध्ये डन कर. मी आता दुकान तर समजत ना भाई, परत काय काम नाही निघणार, काम तर निघेल ना. मग एक काम कर, चल तुला 4000 रुपये देतो.
भावनगर सुद्धा इथे सरळच आहे.
मला तर ते त्याला बोल, त्याला ते
तर चला आपला हा दुसरा स्पॉट आहे.
रब बीब करायचं काय असेल तर सामान छोटं मोठं देऊन टाक मला.
तर पहिल्या स्पॉटवर आपण निघालो भावानो. पण ह्या ठिकाणी खरं सांगतो, जे फूड मॉल आहेत मेन मेन हायवेला, एक नंबर सोय आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर.
हा, रब बीब काय भेटेल ना, हे कॉईन बिन वगैरे काय मिळते तर दे मला, रब बीब करायचे. ठीक आहे, चल.
चला भावानो, हे बघा ही शाळा बघा केवढी मोठी आहे आणि श्री प्रभू स्वामी महाराज विद्यालय, खूप मोठी शाळा आहे बघा ही. हे बघा, हे बघा, हे सगळं झालं आहे. भाई कैसा है? ठीक है ना? बढ़िया, सब बढ़िया, पढ़ाई वढ़ाई ठीक है ना? इथे बारकी बारकी पोरं बघा एवढी एवढीशी हे गाड्या चालवतात, म्हणजे विचार करा इथे परवानगी आहे सगळ्यांना. आपण इथे सदा हे बघा हे खाली करून घ्या. हे बघा इथे सगळं खाली केलेलं आहे आणि फक्त आपलं सामान राहिलेलं आहे एवढूसच. बाकीचा जो घेतला फिल्टर नको हो भरून घ्या. बाकीचा जो पाटचा आहे तो फक्त पंजाबचा आहे, बाकीचा सगळं झालेलं आहे. चला चलो, thank you thank you thank you. Yes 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 yes. <laughs> अरे सब्सक्राइब करना यार, लेने का नहीं है अभी. ये देखो, ये देखो, ये मेरा चैनल है यूट्यूब का. यस यस यस, सब सब फैमिली मेंबर बनने का. यस यस, यूट्यूब पे आ जाएगा. ठीक है. <laughs> एवढे खुश झाले हे बघा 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 नो. यस यस, मेरा नाम ही फोटोग्राफ है. ओके <laughs> विजय. चला चला भावानो निघूया आपला प्रवासाला, कारण आता इथे गाडी सुद्धा खाली झालेली आहे. तर चला चलो, बाय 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 बाय. तर भावानो हे बघा फायनली हे बघा आपण या शेवटच्या शाळेमध्ये पोहोचलोय आणि या शाळेचं नाव जरा विचारूया पोरांना. भाई ये स्कूल का नाम क्या है?
गांधीनगर प्राथमिक शाला.
गांधीनगर प्राथमिक शाला. तू किती में?
8वीं में.
आठवीं में तू? बहुत बढ़िया यार. तू किती में?
8वीं में.
आठवीं में.
बेस्ट फ्रेंड है.
दोनों बेस्ट फ्रेंड है. वाह यार, ऐसा ही दोस्ती रखना भाई. तर मित्रांनो फायनली बघा आपली गाडी जे गुजरातचे जे 10 लोकेशन होते ते आपले फायनल झालेले आहेत. आता आपण इथं बरोबर 4 किलोमीटरच्या अंतरावरती हे बघा ह्या साईडला बरोबर हा आहे मस्तपैकी राजकोट टू अहमदाबाद हायवे आणि बरोबर इथनं आहे बॉर्डर आहे बरोबर गुजरात आणि राजस्थानची, ती बरोबर 270 हा आपला किलोमीटर आपल्याला आजच्या आज आपल्याला कवर करायचं. तोपर्यंत चला आपण इथनं आपण फायनल निघूया. आणि जे 10 जे आपले डिलेवरी होत्या ते सगळे देऊन झाले. तुम्हाला मी तो 10 डिलेवरी तुम्हाला मी दाखवले नाहीत, कारण जेवढे होते तेवढे मी कॅचअप करायचे तेवढे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत केले. तर चला आता आपला जो प्रवास असणार तो म्हणजे डायरेक्टली आपला एक्सप्रेस हायवेचा Rajkot to Ahmedabad, Ahmedabad to directly border Rajasthan. चला नो भावानो, बघा आपल्याला हायवे लागलेला आहे. या साईडला जाईल राजकोट आणि या साईडला जाईल बरोबर अहमदाबाद. तर आपल्याला अहमदाबाद मार्गे आपल्याला बाहेर पडायचं आहे, ते म्हणजे डायरेक्टली बॉर्डरला. चला
Anxiety, filling up every space, no privacy.
भावनो, नुसता काम काम काम, जेवण बिवण सगळा आमचा लांब राहिला आहे. आता पहिला जाऊन मस्त की जरा कुठेतरी मस्त की खाऊया पोट भरून, कारण सकाळपासून आम्ही 10:30 वाजता जी शाळा चालू केली आहे ते बरोबर 3:45 म्हणजे 4.5 तास आम्ही कंटिन्यू शाळा कंप्लीट केल्या, 10 शाळा. आणि आता परत प्रवास 260 किलोमीटर बरोबर बॉर्डर आहे पालनपूर. मी कधी गेलो नाही, स्वतः पहिल्यांदा मी जाणार आहे पालनपूर मार्गे. बघूया यार, पहिला इथनं डायरेक्ट जाईल अहमदाबाद, नंतरला मग पुढचा प्रवास.
सर व्हाट्सएप पे मुझे डाल के रखिए ना, मैं देखता हूँ.
चला चला भावानो, जेवायची सोय याच ठिकाणी करूया, ओंकार धाबा. चला भावानो, मस्त की आंघोळ करायची इच्छा होती, पण आता बरोबर 4 वाजलेत. विचार करा 4 वाजता पण एवढं थंड पाणी आहे तर नळाला. तर मी बोललो गप्प फ्रेश होऊया मस्त की, हातपाय धुतले. भावानो लहानपणी बघा अशी अशी पावडर लावायचो, टिपक्या टिपक्या अशी अशी लावायचो. चला मस्त की जरा फ्रेश बी झाले. आता जावे डायरेक्टली मस्त की जेवायला, भरपूर भूक लागली आहे. नशीब खोटा तर काय करणार. हे बघा भावानो, या ठिकाणी हे बघा सगळे मस्त की हे बघूनच आम्ही मस्त की थांबलेलो जेवणासाठी. ओंकार धाबा मस्त फ्रेश बी झालो. बोललो जरा डायरेक्ट जाऊन जरा मस्त की महेशसुद्धा बोलला की ऑर्डर जाऊन दे विजू, आपण मस्त जरा दाबून जेवूया. पण विचारायला गेलं तर ते बोलले की अभी खाना नहीं मिलता है, डायरेक्ट शाम को.
तो बघा दिसतो तुम्हाला रस्ता, त्या रस्त्याने तर परत आपल्याला जावं लागणार आहे. चला निघूया पुढे जाऊन बघूया कुठेतरी. पण बरा झाला, जरा फ्रेश तरी झालो, खूप बरा वाटला. चला भावानो. भाई कोई हमें खाना दिलाएगा क्या? 4:30 वाजने के लिए आहे भावानो, 4:30 वाजायला आले, 5 वाजायला आले भावानो.
5.
खरं सांगतो आता फ्रेश होऊन मस्त निघालो. गुजरात ST महामंडळ. हे बघा भाऊ कशी भाषा बोलायची नाही नाही जमत ॲक्च्युली,
काही समजत नव्हतं, काही समजत नव्हतं.
काही समजत होतं आम्हाला या शाळेवाल्यांबरोबर बोलताना. आणि असं वाटत होतं की ते काय बोलतात आणि आम्ही काय बोलतोय, पण आम्ही कसं तरी ॲडजस्ट केला.
आधी वाटलं साऊथलाच प्रॉब्लेम आहे,
आदिवासी आम्हाला असं वाटलं की साऊथलाच प्रॉब्लेम आहे, पण इथे पण आहे भाऊ.
इकडे पण आहे.
वाह काय दुनिया आहे. या दुनियामध्ये बघा आम्ही प्रवास करतो इकडे गुजरात. भावनो चला या ठिकाणी तरी बघूया नशिबात काय पोटाला काय भेटते खायला. चला भावनो हे बघा आतमध्ये तर आलो आहे, संध्याकाळ होत चालली आहे बघा, सूर्यसुद्धा खाली होत चाललाय. गाडी लावली तिकडे पार्किंगला. हे बघा आलेली आहे आपली ती पनीर टिक्का.
ठीक आहे,
बघा पहिला खाऊन भावानो, खरं सांगतो, पहिला लिंबू, जाम भूक लागले, जाम म्हणजे जाम.
भूक लागले कडक.
असं वाटतं कधी आम्हाला सारखं काम केलं खरं सांगतो.
काम केलंय हमालीसारखं काम केलंय.
त्यांनी खाली उतरून दिला आणि मी गाडीमधनं त्यांना महेशला दिला. तेच बघूया, खतरनाक बघ. इथं जेवणाचं टेन्शन नाही गुजरातमध्ये, जेवणाचा टेस्ट एक नंबर. पण ते Uttar Pradesh, MP, Bihar, Specially Bihar, जेवण मरायचं तर त्याला जो जाईल त्याला उपाशी.
Bihar, specially Bihar.
कसं जेवण कसं ना हो. 6 वाजलेत, 6 वाजता जेवतो म्हणजे विचार करा काय काम केलं आम्ही, जाम काम केलं. चला जेवण फटाफट फटाफट निघूया. बघा काळोखसुद्धा होत आला, सूर्यास्त सुद्धा खाली होत चाललाय. चला जेवण फटाफट घेऊया आणि पटकन निघूया. चला भावानो बाय बाय करून ह्या हॉटेलला निघूया. परत कधी येऊ का माहीत नाही, <laughs> पण आपल्या प्रवासाला निघूया. चला बरोबर आता मॅप चेक केला तर 250 किलोमीटरवरती बॉर्डर आहे. आणि बघा ह्या साईडला बरोबर राजकोट, ह्या साईडला बरोबर अहमदाबाद. भावानो जेवून बिवून सगळं निघालो. आणि आता बघा हा जो मेन हायवे दिसतोय तो आहे राजकोट अहमदाबाद नॅशनल हायवे. भावानो धोलका, अहमदाबाद, गांधीनगर, बावला.
हे सगळे आपल्याला ह्या राज्यातनं आपल्याला जायचं आहे. अहमदाबादवरनं लेफ्ट टर्न मारायचा आहे. इथून बरोबर 36 किलोमीटरवरनं सावला, गुजरात सावला, आणि ह्याच्या पुढे लागेल आपल्याला अहमदाबाद सावला. <laughs> अहमदाबाद लॉंग जर्नी ही आपली तिसरी असणार आहे आपल्या या ब्लॉगवरती, कारण आपण पहिल्यांदा गेलेलो उडीसाला, ती होती बरोबर 1800 किलोमीटरची. आणि त्याच्यानंतर आपण गेलो बिहारला, ती सुद्धा होती आपली बरोबर 1700 किलोमीटरची आणि आता ही बरोबर आहे 1600 किलोमीटरची. तर भावानो हे बघा कुठे पोहोचलो आपण, बरोबर अहमदाबादच्या बरोबर बायपासला आहे. आणि हा लेफ्ट साईडला सुद्धा अहमदाबादला सिटीला जायला रस्ता, आणि हा बघा हा सुद्धा रस्ता जाईल सिटीमध्ये. पण ट्रॅफिक बघा भावानो, खतरनाक ट्रॅफिक आहे यार. आणि गुजरातमध्ये आता मलापर्यंत मला कुठल्या पोलीसवाल्यांनी त्रास दिलेला नाही, तरी पण असे गुजरातमध्ये जास्त करून कोण त्रास देत नाही, ते मेन रोडलाच फक्त जे काय आहे ते. पण आतमध्ये सिटीमध्ये गेलो तर मला 100% मला अडवतील आणि पेपर वगैरे सगळे विचारतील. जास्त करून काय आपल्या इथे काय फरक पडत नाही. पण आपल्याला जायचं आता बरोबर राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये आपल्याला जो आपला एक्सपिरियन्स असेल तो तुमच्यापर्यंत मी सगळ्यांना शेअर करेल की कसं काय आपल्याला प्रवास असणार आहे आणि किती आपल्याला टिपी वगैरे लागणार ती. तर आता डायरेक्टली पहिला आपण जाणार डायरेक्टली बॉर्डरला. बॉर्डर कुठची आहे ती सुद्धा मला माहीत नाही, मी चाललो आहे मॅपच्या हिशोबाने. पण आता बघूया मॅप कुठे नेतो आणि कधी नेतो. हो नो, चला बा पहिला डिझेल टाकून घेऊया. यो बघा कसा केकटतोय बघा भावनो, डिझेल टाकायला गाडी लावली बघा बरोबर. तर गुजरातमध्ये आहे 90.23 आणि आपण भरलेला डिझेल ते म्हणजे मुंबईमध्ये. आता बरोबर 800 किलोमीटर गाडी आली आहे. ही दुसऱ्यांदा आपण टाकी फुल करतोय, कारण आता मगाशी सुद्धा आपण रनिंगमध्ये मला वाटते 50 ते 60च्या स्पीडला होतो आणि एक जीजेची गाडी होती, त्याच्यामधनं <laughs> मला मोबाईल काढून म्हणजे आपला ब्लॉग बघत होता कोणतरी, तर त्यांनी मला असा बघितला आणि मला हॉर्न मारला, तर मी त्याला बोललो sir thank you so much. बघितलं मस्त की फुल डिझेल करूया आणि जाऊया आपल्या प्रवासाला, कारण आता बरोबर 12 किलोमीटर ते आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. गांधीनगर गुजरात. भावानो डिझेल भरून निघालो बरोबर 4700 रुपयाचा डिझेल फुल झाला, 52 लिटर. आता या 52 लिटरमध्ये गाडी कुठपर्यंत पोहोचेल ते आपल्याला काहीच माहीत नाही, आयडिया नाही. पुढचे रस्ते एक्सप्रेस हायवे आहेत का नॉर्मल रस्ता आहे, नॅशनल हायवे पाहिजे मोस्ट ऑफ, कारण पुढच्या रस्त्याने आपण कधी गेलो नाही. जर माहिती मी सगळ्यांकडनं घेतोय पण सगळेजण अर्धी अर्धी माहिती देतात की रस्ता तो चुकीचा आहे वगैरे हे ते. तर पहिले आपण पहिल्या टीपी काढायला देऊया राजस्थानची.
कारण आपला प्रवेश आज राजस्थानच्या बॉर्डरला होणार आहे, जेणेकरून पुढचा पोलीसवाला आपल्याला त्रास देणार नाही याची काळजी घेऊया. कारण आपण आहे बाहेरच्या राज्यात, तुम्हालाही माहिती आहे की आपण जास्त करून बाहेरच्या राज्यातच आपण प्रवास करतो. आता आपण या हायवेचं नाव तुम्हाला माहिती आहे काय? आपण आता बरोबर अहमदाबाद पटान हायवे या रोडला आणि बरोबर हा पालनपूर या सिटीमध्ये जाईल. पालनपूरवरनं आपल्याला पडोदरी या सिटीत आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, आपण अशा सिटीमध्ये पोहोचलो आहे जिथे आपण पहिल्यांदा आलो आहे आणि या सिटीचं नाव आहे बरोबर मेहसाणा. आणि इथनं बरोबर आता बॉर्डर आहे 155 किलोमीटर. आणि बघा इथे पुढे सिटीचे नाव लिहिलेले आहेत, GIDC, Mehedera, Siddhapura, Abu road. भाऊ कधी न ऐकलेले न वाचलेले आवा हे शहर आहेत. सिद्धपूर. भावानो वाजल्या तर बरोबर 10:45 झालेत. झोप तर थोडी यायला लागली आणि भूक सुद्धा आता लागायला लागली आहे. पालनपूर बरोबर गुजरातच्या शेवटचा गाव म्हणजेच पालनपूर, भटमाली. आणि हे बघा इथे समोर लिहिलं आहे बोर्ड आहे बरोबर दिल्ली आहे 852 किलोमीटर, आबू रोड 52, अंबाजी 58, दंता 42. भावानो काय म्हणता, कसा वाटतो तुम्हाला हा हायवे? कडक आपल्याला पण जाम आवडला भावानो, खरं सांगतो. असं जरा चहा वगैरे पिऊया. गुजरातमधला सगळ्यात शेवटचा टोल, या टोलचं नाव आहे बरोबर खिमा. भावानो ही बघा बॉर्डर. भावानो हे बघा फायनली राजस्थानमध्ये एंट्री केलेली आहे आणि या बॉर्डरचं नाव आहे आबू रोड. बघा पहिला एंट्री केला गेला बघा मित्रांनो, हे बघा पहिलाच वाईन शॉप. म्हणजे गुजरातमध्ये दारूबंदी आहे आणि राजस्थानमध्ये विचार करा बॉर्डर लागल्या लागत लगेच वाईन शॉप चालू, लाईनच लागली आहे बघा.
बॉर्डर लागल्या लागल्या लाईनच लागली.
याच आहे बघा राईट साईडला सुद्धा. तर मित्रांनो चला आता मस्त पुढे तर चांगला धाबा बघूया आणि त्या ठिकाणी मस्त थांबूया. भावांनो फायनली आपण पोहोचले बघा राजस्थानला. आता जे आपण जस्ट बॉर्डर क्रॉस केली आणि मित्रांनो ते सुद्धा मी पहिल्यांदा आलो राजस्थानमध्ये. हे येण्याचं कारण म्हणजे आपल्याला भेटली ही पंजाबची टूर, त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा येतो आपण राजस्थानमध्ये. आणि इथं बरोबर उदयपुराबरोबर 140 किलोमीटर आणि जस्ट आता आपण बॉर्डर क्रॉस केली. आणि मित्रांनो इथे एवढी थंडी आहे ना, मी आता चेक केला वेदर 14 डिग्री आहे. 14 म्हणजे माझ्यासाठी बाबा मुंबईमध्ये 27 असते असे पण नॉर्मली. आणि आता मी चेक केला मुंबईमध्ये तर मुंबईमध्ये आहे 26 आहे आणि इथे 14, म्हणजे विचार करा किती थंडी आहे. माझे हात बघा सुद्धा एवढे आकडत आहेत आणि मला नॉर्मली सर्दी झालीच आता ऑलरेडी. तर मित्रांनो बघा या साईडला आपण इथे गाडी पार्किंग केली आणि इथे बघा माउंट विला एक म्हणजे एक छोटासा हॉटेल आहे, म्हणजे रूम वगैरे भेटतं तिकडे. इथे कॅमेरा वगैरे आहे, यासाठी आपण गाडी इथे पार्किंग केली आहे. तर मित्रांनो आता वाजलेत बरोबर 12:45 झालं आहे. तर चला आपण जाऊया वरती रूमवरती, कारण रूमचा जो रेंट आहे तो 1000 रुपये आहे. त्यांना बोलू काय ते कमी करा, पण ते बोलतात ना आम्ही काय कमी करणार नाही, त्यांचा सीझन काय ते चालू आहे. तर चला पहिले बघूया रूम वगैरे कशी आहे आणि मस्त आराम आराम करूया. पाठीमागे लॉक वगैरे केलेलं आहे व्यवस्थित. चला बघूया रूम कशी आहे ते. भावना बघा वरती आलो, इथे बौद्धांचा एक मस्त की फोटोवर लावलेला आहे. ह्या साईडला रूम वगैरे आहेत. आपली रूम बघा 111. हा हा बाहेर जाम जाम थंडी आहे ना बाहेर, रूममधली गर्मी एक नंबर आहे.
मधली गरमी, रूम मधली गरमी,
इथे सुद्धा डबल बेड, सिंगल बेड. इथे मी झोपतो बाबा. भावनो गादीवर झोपलो तरी पण एवढी थंडी वाजते बाबा, भयानक थंडी मित्रांनो. तर चला आपण या भागाला आपण इथेच आराम देऊया, कारण भेटूया आपण लगेच पुढच्या भागामध्ये, कारण खूप म्हणजे खूप दमलो आणि एवढी थंडी आहे ना पुष्कळ प्रमाणाच्या बाहेर.
लाईट एवढी लहान.
बघा आमचं हॉटेल AC आहे, पण AC आम्ही नाही, पंखा नाही चालू करतो, AC काय करायचे चालू. तर चला भेटूया लगेच पुढच्या भागामध्ये. Bye bye.